स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण CIBIL score म्हणजे काय, जर तुम्हाला बँकेकडून लोन घ्यायचं असेल तर तुम्हाला सिबिल स्कोरची नेहमी विचारणा केली जाते. नेमका हा CIBIL score काय असतं आणि कसं चेक करायचा, ही सिबिल कंपनी काय काम करते याविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सिबिलचं फुल फॉर्म होतं Credit Information Bureau India Limited. ही एक भारतीय संस्था आहे जी व्यक्तींची आणि कंपन्यांचे क्रेडिट रिपोर्ट तयार करते. मित्रांनो, CIBIL score जो आहे हा तीनशे ते नऊशे या रेंजमध्ये दाखवला जातो. जर तुमचा CIBIL score हा साडेसातशेच्या वर असेल म्हणजे तुम्हाला बँकेकडून लोन मिळायला खूप सोपे जाईल. मित्रांनो, तुम्हाला जर कोणत्याही बँकेकडून लोन घ्यायचं असेल तर तुमची बँक जी आहे सगळ्यात पहिले तुमचा CIBIL score check करते. जर तुमचा CIBIL score साडेसातशेच्या वर असेल तर तुम्हाला इझिली लोन ऑफर होते. मित्रांनो, CIBIL score हा तुमच्या E M I, loan return आणि क्रेडिट कार्ड या सर्व गोष्टीवर अवलंबून असतो. जर तुम्ही पर्सनल लोनसाठी अप्लाय केलं असेल तर तुमचा CIBIL score नेहमी हा चेक केला जातो. CIBIL score कुठे कुठे उपयोगी पडतो? तर मित्रांनो, CIBIL score हा personal loan, home loan, car loan किंवा क्रेडिट कार्ड तुम्हाला घ्यायचं असेल तर तेव्हा तुमचा CIBIL score जो आहे तो चेक केला जातो. तर आता आपण CIBIL score कसा चेक करायचा याविषयी आपण माहिती घेऊया. तुम्हाला यायचं आहे गुगलवर आणि सर्च करायचं तुम्हाला पैसा बाजार CIBIL score. या वेबसाईटवर तुम्हाला पहिली वेबसाईट दिसणार, तर तुम्हाला या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला साइन इन करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारेल, तुम्हाला इथे मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि तुम्हाला ते गेट ओ टी पीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबर एक ओ टी पी देईल, तो ओ टी पी तुम्हाला ते एंटर करायचा आहे. मित्रांनो, ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला ते काही तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन विचारेल, जसं की तुमचा PAN card number, pin code, date of birth. इथे तुम्हाला ॲज पर पॅन कार्ड तुमची पूर्ण माहिती भरायची आणि त्यानंतर तुम्हाला ते चेक your credit score या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुमच्यासमोर तुमचा जो CIBIL score आहे तो तुम्हाला शो होत आहे, तुम्हाला दाखवत आहे की तुमचा CIBIL score किती आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते एक्सपेरियन, इक्विफॅक्स हे अलग अलग कंपन्या तुम्हाला तुमचा क्रेडिट रिपोर्ट स्कोर दाखवत, तुम्हाला तुमचा स्कोर दाखवते. हा CIBIL score हा मेन आहे मित्रांनो, हा तुमचा महत्त्वाचा फोन आहे. जर तुम्हाला तुमचा रिपोर्ट जो आहे तो तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तुम्ही इथून जे आहे तुमचा रिपोर्ट डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला पाहायचं असेल की तुम्हाला कोणते कोणते ऑफर अवेलेबल आहेत, तुम्हाला ते खालच्या साईडला दिसेल तुमच्या तुम्हाला कोणते कोणते ऑफर जे आहे ते सध्या अवेलेबल आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते डाउनलोड रिपोर्टचं ऑप्शन आहे, तुम्ही ते क्लिक करू शकता. या बटनवर तुम्ही क्लिक केलं तुम्हाला दाखवता की ते monthly plan, one day plan. जर तुम्ही एकशे सतरा रुपये पे केले तर तुम्हाला तुमच्या पूर्ण सिबिल स्कोअरची पूर्ण तुम्हाला हिस्ट्री दिसेल. तुमच्यामध्ये तुम्हाला तुम्ही किती लोन घेतला आहे, किती पेड केला आहे, हे सर्व तुम्हाला हिस्ट्री इथे पाहायला भेटेल. तुम्ही ते कंटिन्यू करून तुमचं पेमेंट करून तुमचा जो CIBIL score आहे तो रिपोर्ट तुम्ही जनरेट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला CIBIL score check करायचा आहे. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.